नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट. ही अपडेट आहे महापारेषण मार्फत Panvel येथे अप्रेंटिसची भरती निघालेली आहे. तर याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत सविस्तर अशी माहिती. तर मित्रांनो, यामध्ये सन 2024-25 या एका वर्षाच्या कालावधीसाठी ही अप्रेंटिसची भरती निघालेली आहे. यासाठी जे आहे उमेदवारांना अप्रेंटिसशिप इंडिया या पोर्टलवरून ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करणे गरजेचं राहणार आहे. यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 20 जुलै 2024 राहणार आहे. यामध्ये एस्टॅब्लिशमेंट ID त्यांनी दिलेला आहे E091627000835. Establishment IDवरती तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणे गरजेचं राहणार आहे. यासाठी एकूण रिक्त जागांची संख्या जर बघितली तर 68 आहे. यासाठीची शैक्षणिक पात्रता जर बघितली तर उमेदवार किमान 10वी पास असणे गरजेचं आहे. त्यासोबतच NCVT मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतून संबंधित उमेदवारांनी जे आहे इलेक्ट्रिशियन या ट्रेडमध्ये ITI जो आहे हा कंप्लीट केलेला असला पाहिजे. या व्यतिरिक्त जर बघितलं तर विद्यावेतन जे राहील ते तुम्हाला नियमानुसार 8050च्या दरम्यान दिलं जाणार आहे. या व्यतिरिक्त जे आहे अर्ज करण्याची शेवटची तारीख 20 जुलै 2024 राहणार आहे. यामध्ये तुमची जी निवड आहे ही 10वी व ITIच्या गुणांच्या टक्केवारीनुसार जे आहे करण्यात येणार आहे. म्हणजे 10वी आणि ITI दोन्ही याला 50% वेटेज राहणार आहे. तर अशा प्रकारे जे आहे ही अप्रेंटिसची भरती निघालेली आहे. यासाठी जर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शनला मी लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. तसेच ही नोटिफिकेशन जर तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर तीसुद्धा तुम्ही तेथून करू शकता. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. खाली डिस्क्रिप्शनला टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तेथेसुद्धा जॉईन व्हायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.